हॅलो.
हॅलो, बोल ना अक्का.
काय करतो?
काय नाही, बसलोय निवांत.
बरं ऐक ना,
हा बोल ना.
तेवढं गंठन दे ना सोडून आणून.
गंठन?
हा.
एवढी काय अर्जंट आली?
अरे किती दिवस झाले तुला देऊन.
हा दिलंय, पण माझी अजून अडचण संपली नाही राव.
अरे बाबा, मी सासूला नवऱ्याला न सांगता दिलेलं आहे, त्यांना जर उद्या कळलं ना ते बोलतील मला. आता भरपूर दिवस.
नाही पण त्यांना सांगायचंच कशाला त्यांना?
अरे सांगायचं कुठं जायचं बियचं म्हणलं तर मग मला घाल म्हणते तर कुठून घालायचं मग?
नाही तू हाताने खुसपाट नको काढू, फक्त मी प्रयत्न करतो. आता काय मी बंद आहे तेव्हा.
नाही नाही, तू काय कर, दे आणून बरं का लवकर.
हा हा, तुझ्यावर नाही येऊन देत.
बरं बरं.
हा हा.
पूजा, ए पूजा,
काय?
बस ना जरा.
बोला ना.
अगं जरा तुला काय सांगायचं होतं मला, आपलं ते ऊसाचं पेमेंट आहे का, ते जरा चेक बाउन्स झालाय.
हा. हा मग?
आणि काय झालं माहिती आहे का, आपला खतावाला आहे का, त्यांनी पण पेमेंट मागितले जरा.
हा.
आणि आपले कांद्याचे लेबर आहे त्यांना पण पैसे द्यायचे होते.
एक खट्टीच एवढ्या अडचणी आल्या.
आता तो गुराळवाल्याशी बोललोय मी, पण तो म्हणला की पुढचा चेक देणार तो, परत तो तारीख देणार, त्याच्यानंतर भरणार मी.
हा. हा.
त्याला नाही म्हणलं तरी एक महिना दीड महिना जाईल.
बरोबर आहे.
आणि तर अडचण अशी होती, मी कधी तुझ्या सोन्याला हात नाही लावला, पण काय माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का, तुझा जो गंठन आहे का आपण, तो गंठन एक 2 महिने सोनाराकडे ठेवतो आपण, आणि काय असेल ते मग मी नड भागवतो माझ्या त्या पैशातनं, आणि माझं पेमेंट आलं की लगेच आपण सोडून आणू.
काय? हा.
काय 2 महिन्याची तर गोष्ट आहे. आणि काय शेवटी नडी आडीला तर सोनं असते. आता जर उपयोगाला नाही पडलं तर त्याचा उपयोग तरी काय मग.
अहो तुमचं सगळं खरं आहे, पण एकदा सोन्याला नात लागली तर ना लागूनच जाते. तुम्हाला माहिती ना, एक तर बनवणं पण होत नाही लवकर. हा.
अगं बनवायचं वगैरे सगळं ठीक आहे तुझं, पण मी काय ते मोडायचं नाही म्हणत आहे. आपण फक्त 2 महिने ठेवू आपण सोनाराकडं, आणि काय असेल ते पैसे देऊन तुझं परत आपण सोडून आणू.
अहो
बरं असं पण नाही की आपल्याला पैसे म्हणजे मिळणारच नाहीये, फक्त एक थोडे दिवस फक्त थांबायला लागेल. आणि हे कसं आहे, लेबर लोक असतात, त्यांचा हातावर पोट असते, आणि खतावाल्याचं कसं आहे, आता आपणच इतके दिवस थांबवलंय, मला पण जीभ रेटत नाही त्याला आता थांब म्हणायला.
बँकेत ठेवणार आहे का तुम्ही?
बँकेत ना सोनाराकडे देणार आहे आणि तुला मी 2 महिन्यात ते सोडून आणून लगेच देतो मी.
अहो सोनार तिकडंच पच करीतो, तुम्हाला माहिती का?
अगं तू विश्वासातला आहे आपला, नेहमीच आहे.
अहो काय विश्वासातलं असलं तरी पण.
अगं पण विश्वासात सोनारावर नाही मग कोणावर ठेवणार? कोणावर तरी ठेवायच लागणार आहे ना. गरज आपल्याला आहे, पैशाची नड आहे. तू एक काम कर, मला आहे ना <coughs> आज संध्याकाळी दे, मी जातो त्याच्याकडे ठेवतो. आणि अगं नावाला फक्त पावती करणार आहे तो, बाकी काय नाही एवढं.
अहो पण तुम्हाला काही वाटतं का हो? चार चौघांमध्ये मला जायचं म्हणलं कुठं कार्यक्रमात गळ्यात नको काही.
काय
हा तुम्ही पैशाचं ना दुसरीकडे बघा काहीतरी.
अगं पण चार चौघात जायचं आणि तो विचार करण्यापेक्षा आता आपलं देणं भागवणं जास्त महत्वाचं आहे ना.
अहो 2-4 दिवसांनी मला माहेरी पण जायचंय.
अगं माहेरी तर जायचं ना, कुठं लोकांकडे तर नाही जायचं. माहेरच्या माणसाला अडचण सांगायला काय अडचण प्रॉब्लेम आहे तुला? सरळ सांगून द्यायचं त्यांना. आणि कोण विचारत बसणार आहे? लोक तुझ्याकडे बघणार आहे सोन्याकडे.
अहो पण कार्यक्रम आहे, बाया माहिती ना कशा राहतं, विचारपूस करता बायांचं कसं असतं.
तुला सांगितलंय तेवढं कर, जास्त पुढचं डोकं नको खाऊ तू, कळलं का? इथं लोकांची देणी महत्वाची का आपली सोनी नाणी? सोन्यापेक्षा माझ्या शब्दाला जास्त किंमत आहे. उद्या ते लेबर काय म्हणल, तो खतावाला काय म्हणल मला? का गुरावाल्याला जाऊन सांगू मी मला 10 दिवस पण दम निघत नाही, दे पेमेंट? काहीतरी काय बोलते तू? सांगितलं तेवढं कर, चल. मूर्खपणा उगाच तुला पुढचं बोलायची आहे ना लेस होय बरं का.
अहो पुढचं नाही बोलत आहे मी, मी सांगते तुम्हाला.
काय सांगू बिंगू नको, चल जा घेऊन ये. तुला म्हणजे तुला विचारणं हीच चूक आहे, डायरेक्ट सांगितलं असतं ना मग काय असतं. माणूस आपलं देते तुला थोडंफार मत मांडायला जागा, तर तू पण मलाच अक्कल शिकवायला लागली.
अहो पण मी काय म्हणते, गंठन नाही अहो माझ्याकडं.
हा
माझ्याकडं असत मी तुम्हाला दिलं असतं लगेच.
एक मिनिट, तुझ्याकडं नाही म्हणजे
ते माझ्या भावाला दिले मी, लय अडचणीत होता अहो तो.
भावाला दिले?
हा.
अरे पण तुला मनाचा कारभार करायला सांगतोय कोण? मला विचारलं होतं तू?
अहो पण तो ना लय अडचणीत आला होता, रडत होता म्हणलं मग.
अरे तो अडचणीत आलाय ते जाऊ दे, तू घरातला व्यवहार परस्पर करायला लागली काय? आईला नाही विचारलं, वडिलांना नाही, मला नाही विचारलं. अरे मीच अजून बापाला विचारल्याशिवाय व्यवहार नाही करत. तुला स्वतःचं डोकं चालू आहे कोण सांगतंय?
तुम्ही नव्हते घरी म्हणून मी तो आला दिलं.
फोन आहे ना, फोन आहे ना माझ्याकडे. आणि तू एवढा मोठा निर्णय घेतला कसा काय? 4-5 लाखाचं गंठन असंच देऊन टाकला भावाला?
नाही तो आणून देणार आहे, मग त्याने आणलं का तुम्ही घ्या घ्या मग.
विषय आणून द्यायचा नाहीये, असला परस्पर कारभार नको करत जाऊ. चल फोन कर त्याला.
त्याला मगच केला होता फोन मी.
हा मग कर ना, त्याला सांग आणून दे म्हणून.
हा मी सांगितलं त्याला आणून दे म्हणून. हे काय मी आताच फोन केला होता.
हा सांग मग, चल फोन कर त्याला, फोन कर पहिला. आणि आताच्या आत्ता बोलून घ्यायचं त्याला. एवढी अक्कल पाजायला लागली.
हॅलो,
बोल ना.
आत्ताच्या आता घरी ये रे.
का ग बाई?
ये ना घरी ये.
काय झालं?
अरे काय नाही झालं, ये घरी तू.
बरोबर, आलो आलो.
उठ बाहेर हो, चल.
अहो.
उठ बाहेर, थांब घराच्या, येऊ नको भाई येईपर्यंत.
बाहेरच बसलेले आहेत होय? काय होय?
मला तर वाटतं काहीतरी वेगळंच दिसतंय, पण मला एक तर म्हणायचंय तुला की तू फक्त तुला अंग सोडून नको देऊ मोकळं.
काय?
हा, काय बोलले तर ऐकून घ्यायचं फक्त. हा.
बरं, तुम्ही म्हणता ना तसं.
हा चल.
काय बाई, काय माहिती काय झालं बरं.
का का का
बस ना.
या बसा. तुम्ही तर सांगायच्या आधी बसले बी.
आपलंच घर आहे.
हा बसा ताईसाहेब.
लय लय काय काय बोलवलं. बरं आहेत का घरी सगळे?
घरी आहेत सगळे बरे, पण आता कारणच तसं होतं.
हम्म.
तुम्ही तर बजावणीच गरम झाला.
आता गरम व्हायसारखं केलंच तुमच्या बहिणीने
का भाऊ, काय झालं असं?
आणि तुमची त्याला साथ.
साथ काय दिली?
आता काय विचारा तिला पटपट सांगाय.
ते गंठनचं.
गंठन मग त्यात काय दावा, गरज होती म्हणून घेतला होता तिच्याकडून. तुमचा पण असा पण आता 2-4 महिन्यापासून घेतलाय म्हणल्यावरती तसंच राहिला होता ना घरात.
अहो गरज होती सगळं ठीक आहे, पण तुम्हाला गरज कवर पाडणार. प्रपंचाला सावकार बी पाहिजे एखादा. पैशाला आडी अडचणीला मदत करू आम्ही, पण तुमचं दर महिन्याला काय ना काय आहे. आता बहिणीकडून तुम्ही गंठन गेला मला आत्ता कळतंय. त्याच्या आधी बी माझ्याकडे 2-3 वेळा आलते, 50,000 द्या, 40,000 द्या. अहो द्यायला काय नाही, तुम्ही माघारी बी देताय, पण हे कवर तुम्ही दुसऱ्याला मागत फिरणार.
अहो
हक्काचा माणूस तुम्हीच आहे, तर दुसरं कोण मदत करणार आहे काय काय तरी?
मग
आपण स्वतःच्या पायावर कधी उभं राहतान का नाही का?
अहो, तुम्ही करा ना थोडी मदत. एवढं काय गंठनचं लावून बसलाय बरं तुम्ही मनाला?
अहो भाऊ, हाय आज ना उद्या देऊ आणून होते आम्हाला गरज म्हणून ह्यांनी पण घेतलं, नाही तर कशाला घेतलं असतं गरज नसती तर.
ताई साहेब, व्यवहारात बाई माणसाने तोंड घातलेलं मला आवडत नाही.
ती काय खोटं बोलती? आमच्या आईबापाने नाही कमवून ठेवलं बा, तुमच्या म्हाताऱ्याने ठेवलं जपून म्हणून तुम्हाला आलं खायला.
विषय कमवायचा ना, <coughs> विषय कमवायचा नाहीये, पण तुम्ही परस्पर उद्योग केला कसा काय? मला विचारलं होतं का?
घेतलं तिच्याकडूनच. आता मला वाटलं सांगितलं असेल.
अहो घेतलं तिच्याकडून काय? माझ्या आई बापाला माहिती आहे का? मला माहिती आहे का? बरं माझं जाऊ द्या, चला. आमचे वडील काय म्हणते?
काय म्हण,
कारभारी झाला म्हणते तू तर आता बाप मारायच्या आधीच.
हे असला उद्योग नका करत जाऊ परस्पर तुम्ही. तरी म्हणलं ही एवढी कारण का सांगतीये? मला आडी अडचण होती, मला नड आहे, आज पैशाची गरज होती मला एक 2-3 लाखाची, तर हिला म्हणलं गंठन दे मोडायला. मोडायला म्हणजे ठेवायला जाणार होतो मी सोनाराकडे. तर ही काय म्हणती, सोनं दिलेलं चांगला नसतो, नाट लागतोय, सोनार लाबाड असत्यात, माघारी नाही दिलं तर काय करायचं? होय, यो नाट आहे का तुझा?
तो सरळ सरळ सांगून टाकायचं ना.
हा सांगायचं ना काय.
एवढं काय त्या चोरी चोरी केली ती काय तेव्हा मला दिलं होतं ना. आता काय मी देणार नाही अशातला भाग नाही ना, पण हाय जरा आता नड आहे माझी सध्या, असं वारं फिरलंय कसं काय करावं आम्ही तरी काय, म्हणून पैसे घेतलं होतं, बाकी काहीच नाही.
अरे तुझी नड आहे ते सगळं ठीक आहे, पण आता मला गरज लागते ना, मी कुठून आणायचे पैसे?
आता भाऊ कसं आहे, तुम्हाला कोणी पण देईन त्यांच्या चांगल्या माणसांचं.
तेवढे नडून जमणार आहे का?
म्हणजे माझ्या घरचं असून मी आता बाहेर भिका मागत हिंडू का?
आयुष्यात कुणाला कधी ना कधी कोणाची गरज पडत असती. मला ह्या वेळेस पडली, तुम्हाला पडेल कुठंतरी.
वा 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 वा, ले ज्ञान सांगतो रे तू. एवढी अक्कल आहे तर कशाला चोरून न्यायचं बहिणीचं?
चोरून नव्हतं नेलं दाजी, विचारून नेलं होतं.
अहो बिन विचारता नेलंय मला, याचा अर्थ चोरीच केली तुम्ही आणि तुमची बहीण बी सामील आहे त्याला.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
असं काय बोलता म्हणजे?
आणि होय हो दाजी, तुमचं काय एवढं गंठन वरून आडलंय? एवढी सोन्यासारखी माणसं गमावताय असं नाही वाटत का गंठन पायी?
या गंठनवर आडले म्हणूनच हिला घराबाहेर काढले, कळलं का? आणि एक काम करा आता, तो गंठन जेव्हा आणून देतान का तेव्हाच तुमची बहीण घरात पाठवायची, नाही तर तुमच्याबरोबर घेऊन जा तिला.
दाजी एवढं काठा यायची गरजच नाही.
अहो देतो ना, एवढे 4-5 दिवसामध्ये बघतो आणि करून देतो काहीतरी.
आणि मी काय करू तोपर्यंत? भिका मागू बाहेर लोकांना?
आम्हाला काय बहिणीचा संसार मोडायचा नाही, आम्ही आणून देतो फक्त. ती एवढं काय काठाला जायची गरज नाही, एवढंच फक्त मला म्हणायचं.
एवढा समजूतदार असताना तू तर पण गंठन मला न विचारता न्यालाच नसता.
अरे सगळे नाटकं करता येते, पैशाची नाटकं नाही करतायत दाजी.
मग आता मला ते सांगतोय का तू? मी काय करू ते सांग. ते मला काय माहिती नाही, मला आजच्या आज गंठन पाहिजे.
आजचाच.
आजचा आज कसं काय होईल मला काय कळणार. तुम्ही सांगितलं नाही आता करून मग तर केलं असतं तिकडे इकडे काहीतरी, इथवर येऊस तर सांगितलं नाही तुम्ही.
आता सांगितले ना तर आता गंठन आणून दे. उठ, तवाच ही बहीण तुझी घरात घेईन मी.
दाजी असं येड्या नका करू.
अरे काही अडेवान नका करू,
अहो तुमचं लग्न होत नव्हतं एवढे दिली काय काय पोरगी.
उपकार नाही केला. मग तू काय आता काय दर महिन्याला सोनं नेतो का माझ्याकडनं बहीण दिली तर, का पैसे नेतो?
तुम्ही सारखं येऊन जाऊन त्याचं तेवढंच काढीत आहे, चवच काढीत आहे आमची प्रत्येक वेळी.
अरे चव काढत नाहीये, चव तू पार घालून घेतली तुझ्या हाताने. कळायला पाहिजे तुला पण. दाजीला न विचारता परस्पर कारभार करतो तू.
बरं एकच म्हणेन मी, सोनं आणून देतो, लय आगावाने नको बोलू, काय होईल परत तुम्हाला ती माझ्या समोर आला ना ती परत तुमची नजर नाही राहायची माझ्याकडे बघायची.
हा एवढा जागीरदार नाही तू, तुला नजरेला नाही मिळवता यायची. एक काम कर, हिला घेऊन जा, चल चल हो पुढे चल.
बघू बघू. अहो दाजी एवढं काठाव नका येऊ, परत माझ्या पुढे याची नजर नाही राहायची तुमची,
अरे ते मी पुढचं पुढं बघन, कळलं का? अजून तू माझ्या एवढी बेकार वेळ नाही आली तुला नजर देता यायची नाही.
परत दारात बहीण न्यायला यायचं नाही.
हा चल पुढे.
बहीण न्यायला यायचं नाही म्हणजे पैसे मागायचे तुम्ही परस्पर, सोन्याचा कारभार करायचा.
निघालोय ना आता, कशाला आगावपणा करीता? आता माणूस गरीबावानी बोलत आहे तर काय ह्याला रे सारखं 17 बारा हे लावलंय.
आगावानी, अरे आगावानी तू वागलाय का मी? ए तू निघ चल, ले नको पुढचं बोलू.
दाजी आता सरळ इज्जतीत घरी निघालोय ना, कशाला लय माघारी उरफाट बोलत राव.
इज्जत निघालाय, इज्जत आहे का तुला थोडीफार? इज्जत असती तर बहिणीच्या सोन्यावर नसता टापला तू.
तुम्हाला काय त्या सोन्यात पुरायची का काय का कळणारच मला. येऊन जाऊन ती गंठन नेलाय, गंठन नेलाय, तीन द्वारे काय काय बोलायची गरज आहे दाजी?
ए रे चोर, म्हणजे चोरी पकडले मलाच बोलतोय उलट तू. हा
जाऊ द्या ना, मी काय म्हणते, जाऊ द्या ना, चला ना.
चल निघ, निघ इथनं.
दाजी तुम्ही जरा बिघडलात बरं का,
हो सारखा काय बिघडलं?
अक्कल नाही राहिली तुम्हाला एवढ्यात.
तू माझी अक्कल काढतो का? तुला लय अक्कल आहे का? होय
काय असं अंगावर काय जाऊन येतात माझ्या?
अंगावर जाऊन येतं म्हणजे तू लय बोलायला लागला काय? बघितलं का, याला म्हणतात व्यवहार. पैसे आणि सोनं मागितलं की बोरच आम्हालाच उलट बोलायचं, म्हणजे द्यायचं कारणच नाही काय, हाय ना?
अहो जाऊ दे, मी काय म्हणते,
अहो आता निघालोय ना समोर,
मला नाही वाटत तुझा भाऊ माघारी देईन म्हणून, ह्यो 100% बुडावणार, कळलं का?
असं कसं बुडवून तुम्ही असं कसं काय बोलता?
चल निघ बुडवे.
ढकलायचं कारण नाही.
अहो तुम्ही असं काय करताय?
माणूस पैशाने जरी निमेंद्र असला ना तरी इज्जतीने आहे. अजून शब्द नाही मोडलेला कसला म्या.
हा हा बघू ना किती शब्दाचा येतोय का माघारी सोनं घेऊन.
उगाच दाजी माझ्यापेक्षा मोठा आहे म्हणून मी ना गप बसतोय, नाही तर असा उचलून फेकला असता खरंच.
नाही तर काय, फेक बरं उचलून, फेक बरं.
दा
आहे का हिंमत तुझी एवढी?
शांत राहा.
गप राहायला सांग राव. काय 17 बारा ते सोनं सोनं काढावं बरं. हे काय 40,000चा फोन आहे, कुठं ठेवायचा तो गांठवा.
ए 40,000चं नाही, 2-3 लाखाचं सोनं होतं, कळलं का? आणि एवढा आवाज नसतो चढवायचा, कळलं?
अहो अहो
भिकारी आहे तू, भिकारी राहा. चल
हात काढ, हात काढ.
हात काढ, काय हात काढ? अरे तर बोलतो का दाजीला आता?
तुला यायचे का परत? ही बघ ही काय करतय.
निघ निघ पाहिलं तू, चल चल निघ.
ए बसा गाडी, परत याच्या
अहो असं काय करताय तुम्ही?
ए तुला कान फडीन बर का आता मी.
दारात नाही येणार.
चला
तुला यायचं असलं ते पण मी नाही येणार याच्या दारात. काय माणूस आहे हो, काय सोन्यात पुरायचं काय तुला?
बरं, बस ना, बस ना आता. मी काय म्हणते, चला निघा ना आपलं,
उगा दारात आलाय म्हणून तू इकडे बाहेर भेटलं नाही हाणणार हो एखादं.
अरे तुला हितच हाणीन मी. ए ने तुझ्या नवऱ्याला.
चला ना. मी काय म्हणते, तुम्ही
नाही नाही, मी तर मी जिंदगीत याच्या दारात येऊ शकत नाही.
आया
आतापर्यंत इज्जतीत बोललो मी सगळं, एक पण वायफट शब्द नाही माझा. फक्त एवढंच म्हणलंय, एवढ्या वेळ सोडून दी, सोडून दी.
बरं चुकलंय ना आपलं, चुकलंय ना, बस करा की मग.
जाऊ दे बाबा.
अरे काय ऐकाय बसलं काय? तुझ्या सोन्यात काय पुरायचे काय मला? का घेऊन जायचे आबळात?
हे बघ कान फडीन इथंच.
हान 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 ना, नाही हान ना,
काय दाराची झेंडा नाही लावला लय मोठा.
अहो अरे दे सोडून भाऊ, चल.
गप्प बसा, चला करा गाडी चालू.
हान की. नाही नाही लय ताकदीवाला हान, तुझ्या दारात आहे मी.
जास्त नाही, जास्त नाही.
याला व्यवहार नाही म्हणत, कळलं का? पैसे मागितले हाणामारी येतोय तू.
हान ना, लय मोठ्या बापाचा आहे तू, हान. बंगला ठुला तुझ्यासाठी माग कमून.
बापन बीप काढायचं नाही बरं का, आधीच एक तर भुरटा चोर आहे तू.
हो तुम्ही पण नीट बोला ना, काय बोलताय तोंडाला आलं ते.
एवढा पुळका येतो ना भावाचा तर कडव घेऊन हिंड, माझे तर पैसे नको चोरत जाऊ.
उद्याच गंठन आणि तुझ्या तोंडा फेकून हाणीन मी, एवढंच बोलीन.
चला बरं.
अरे निघ रे तू, मला
अयो.
नाही हाना ना, एक खाटच हाण ना, काय
लागलंय.
ओ तुम्ही गाडी चालू करा बरं.
हाणायचं ते हान. मी थांब थांब गाडी उतरतो.
नाही नाही,
अरे नको.
काय लावलं रे 17-12 नाटक तुझे?
तो का
काय लावलंय म्हणजे तुम्हाला शिकवायला लागलं काय आता?
भाऊ तुम्ही सारखं बा.
तुला तर ना मी बघितच हाणीन.
अहो सोडा.
नाही हाण ना, हाणायच बसलो मी. कोणी या ना हाना.
तो करा बरं गाडी.
का दारू पिलोय का काय काय कुठं येऊन पडलोय मी?
अरे दारू पिला असतं तर बरं झालं असतं, सांगता तरी आलं असतं बेवडे चोरट बिरट नाही.
देवा बस करा ना, तुम्ही कशाला वाढवता? तुम्ही बसा बरं, बसा गाडी.
परत माझ्या दारात यायचं नाही बरं का तू.
भाऊ तुम्ही आता गबसा, आम्ही चाललोय ना.
तू मेला तरी येणार नाही तुझ्या दारात मी.
जाऊ.
पहिला निघ चल इथून, मला माराय निघलाय.
सरका
अरे गु खायची लायकी नाही तुझी, मला मारतो वय.
नाही नाही, आपल्या तोंडातच ती आहे म्हणल्यावर काय करणार आहे कोणतरी.
तुम्ही गाडी चालू करा.
अरे भिकाऱ्याने लिह तोंड नाही वाजवा.
मला घाण तर नाही बोलता येत, फक्त एवढंच म्हणेन मी, तुझी ना डोक्यातच किडे पडलेले आहेत.
तुम्ही बसा. हो तुम्ही कधी निघणार आहे? तुम्ही निघणार आहे का नाही? करा बरं गाडी चालू. तुम्ही या तिथं, मी हाय पुढं ताईंला बसून आणा.
याची आई हात जोडीत होती घरी येऊन, दे माझ्या पोराला, दे माझ्या पोराला.
बरं बस बस.
हा म्हणून तू इथे येऊन भिका मागायला लागला का आता?
भाऊ भाऊ आता बस करा बरं का, आम्ही गोडीत चाललोय, बस करा.
त्याला सांग लवकर निघ इथून.
हा बस, तुमचं बिल ऐकू देतो. हो फिरवा फिरवा
बस दाडका हानी आता घराला.
हा
गाडी. तुम्ही या पुढं, मी हाय तिथं पुढं थांब.
बायकांच्या पदरा अडलं पते इथे येऊन. चल निघ, परत तोंड दाखवा येऊ नको मला.
अरे येणारच नाही तुझ्या दारात, येणारच नाही.
हा येणारच नाही. अरे भिकाऱ्यावानी परत पुढल्या महिन्या दिवशी 5-10 हजार मागायला येणारच नाही म्हणतोय. 20 गाव 30 गाव आणि भिकाऱ्याला 40 गाव.